दिल्लीतील निवासस्थानी रोख रक्कम सापडल्याने वादात सापडलेले उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना पदावरून हटवण्यासाठी mahahiyog प्रस्ताव मांडण्याची घोषणा संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी केली आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासात आतापर्यंत कोणत्याच न्यायमूर्तीच्या विरोधात mahahiyog मंजूर होऊन त्यांना पदावरून हटवण्यात आलेलं नाही. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच कारवाई केली जाते, याची प्रक्रिया काय असते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर चला पाहूया नेमकं प्रकरण काय आहे. 14 मार्चच्या रात्री राजधानी दिल्लीच्या लुटियन्स भागातील न्यायमूर्ती वर्मा यांच्या घराला आग लागली. त्यांच्या घराच्या स्टोअर रूम मध्ये जळालेल्या 500 रुपयांच्या नोटांच्या गड्ड्यांनी भरलेली पोती सापडली. त्यानंतर त्यांची बदली अलाहाबाद उच्च न्यायालयात करण्यात आली. 22 मार्च रोजी तत्कालीन सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी चौकशी समिती स्थापन केली होती. समितीने 3 मे रोजी अहवाल तयार केला आणि 4 मे रोजी तो सरन्यायाधीशांना सादर केला. समितीने न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरील आरोप खरे असल्याचे आढळून त्यांना दोषी ठरवले. 2018 मध्येही त्यांचे नाव 97.85 कोटी रुपयांच्या घोटाळ्यात जोडले गेले होते. mahahiyog प्रस्ताव तरतूद काय आहे? भारताचे राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना पदावरून हटवण्यासाठी mahahiyog प्रस्ताव संसदेत मांडावा लागतो. राष्ट्रपतींच्या विरोधात महाभियोगाची घटनेच्या अनुच्छेद 61, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या विरोधात अनुच्छेद 124(4) तर उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या विरोधात 217(1)(ब) मध्ये तरतूद करण्यात आली आहे. राष्ट्रपतींनी घटनेची पायमल्ली केली असल्यास किंवा न्यायमूर्तीकडून गैरवर्तन, भ्रष्टाचार, पदाचा गैरवापर केल्याचे सिद्ध झाल्यास त्यांच्या विरोधात महाभियोगाचा प्रस्ताव मांडता येतो. संसदेच्या उभय सभागृहातील सदस्यांनी 2/3 मतांनी ठरावाच्या बाजूने मतदान केल्यास mahahiyog मंजूर होतो. mahahiyog मांडण्याची प्रक्रिया कशी असते पाहूया. सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी गैरवर्तन, गैरप्रकार केल्याची तक्रार आल्यास त्यांना पदावरून हटवण्यासाठी mahahiyog प्रस्ताव मांडता येतो. यासाठी लोकसभेच्या 100 तर राज्यसभेच्या 50 खासदारांच्या स्वाक्षरीने प्रस्ताव राज्यसभेचे पीठासीन अधिकारी, उपराष्ट्रपती किंवा लोकसभा अध्यक्षांकडे प्रस्ताव सादर करावा लागतो. प्रस्ताव दाखल करून घेण्यात आल्यावर राज्यसभा अथवा लोकसभेकडून त्रिसदस्यीय चौकशी समितीची नेमणूक केली जाते. या समितीत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती व एका प्रतिष्ठित कायदे तज्ज्ञाचा समावेश असतो. या समितीकडून आरोपांची सविस्तर चौकशी केली जाते. ज्या न्यायमूर्तीच्या विरोधात mahahiyog चालवला जाणार आहे त्यांना त्यांची सविस्तर बाजू मांडण्याची संधीही दिली जाते. तर चला पाहूया किती न्यायमूर्तींच्या विरोधात mahahiyog केला गेला आहे. भारतात प्रथमच 1993 मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व्ही रामस्वामी यांच्या विरोधात mahahiyog प्रस्ताव मांडण्यात आला होता. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती असताना त्यांनी आर्थिक गैरव्यवहार केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले होते. लोकसभेत हा प्रस्ताव मांडण्यात आला असता काँग्रेसचे खासदार तटस्थ राहिले. प्रस्ताव मताला टाकण्यात आला असता उपस्थित 401 सदस्यांपैकी प्रस्तावाच्या बाजूने 193 मते पडली. परिणामी रामस्वामी यांच्या विरोधातील महाभियोग प्रस्ताव बरगळला होता. 2011 मध्ये कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सौमित्र सेन यांच्या विरोधात राज्यसभेत महाभियोगाचा प्रस्ताव मंजूर झाला होता. लोकसभेत हा प्रस्ताव येण्यापूर्वी सेन यांनी पदाचा राजीनामा दिला, त्यामुळे पुढील प्रक्रिया टळली. तर प्रस्ताव मंजूर होऊ शकतो का? न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधातील महाभियोगाचा ठराव मंजूर व्हावा म्हणून सरकारच्या वतीने विरोधी पक्षांशी संपर्क साधण्यात आल्याचे संसदीय कार्यमंत्री रिजिजू यांनी जाहीर केलं आहे. न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधातील प्रकरण हे आर्थिक गैरव्यवहाराचे असल्याने त्याला सर्व राजकीय पक्ष पाठिंबा देतील असा सत्ताधारी पक्षाला विश्वास वाटतो. न्यायमूर्ती रामस्वामी यांच्या विरोधातील महाभियोगाला 1993 मध्ये दक्षिण भारतीयांच्या विरोधात असा रंग देण्यात आला होता. धार्मिक, भाषिक असा काही मुद्दा आड आला नाही तर हा प्रस्ताव मंजूर होऊ शकतो. न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधातील mahahiyog प्रस्ताव मंजूर होईल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.